नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी हरिदास नत्तू तारडे, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीतून आज अ, पळश पिशोर अ, परिसरात आलेलो आहे. सचिन भाऊन आपलं ग्रो ग्रीन नाईन खत टाकलेलं होतं शिमला मिरचीला, तर त्याच्याकडून जाणून घेऊया त्याचं रिझल्ट कसे. भाऊ, तुमचं नाव नंबर सांगा ना.
सचिन रघुनाथ मुकासे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ बासष्ट झिरो सात अठरा, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
हं, हं. हा, आपलं ग्रो ग्रीन नाईन तुम्ही एकरी किती बॅग टाकले होते?
सहा बॅग टाकलेले आहे.
सहा बॅग टाकलेले.
हो.
तुम्हाला रिझल्ट कसे वाटले?
चांगले वाटले ते ग्रीनरीसाठी.
ग्रीनरीसाठी आणि वावर नरम राहतो जबरदस्त.
नरम भुसभुशीत राहते. हो.
तर तुम्ही अजून शेतकरी बांधून सांगितलं बी तो की अगोदर येतात रिझल्ट चांगले.
हो, चांगले. हो.
तुम्हाला कोणा कोणा कोण कोणा माहीत झालं की ग्रो ग्रीन नाईन का रिझल्ट कसे वाटले?
भाऊजीने सांगितले होते, गुरु तिकडे रे वापरले होते ना, रिझल्ट भारी आले म्हणून.
भा भारी आले.
हो.
तर आपण बघू शकता शेतकरी बांधवांनो, मिरचीची तुमची हाईट आणि ते क्वालिटी. सचिन भाऊ, आपलं शेतकरी बांधवांनो काय इच्छा सांगू शकते की अं, खत टाका की नाही टाका?
टाका हो, चांगले रिझल्ट.
म्हणजे चांगलं आहे अजून बेटर एकदम.
हो.
धन्यवाद.